नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे लेसन नंबर सेवन. आत्तापर्यंतचे एक ते सहा लेसनचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या आणि त्यांची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित करून घ्या. एक ते सहा लेसनमध्ये आपण पहिली जी रो आहे ती आपण मिडल रो म्हणजेच आपली होम रो करून घेतलेली आहे, त्याच्यानंतर टॉप रो करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर बॉटम रो करून घेतलेली आहे. त्याची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा. त्याच्यासाठी लागणारे जे काही प्रॅक्टिससाठी जे काही शब्द आहेत ते सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, त्याचीसुद्धा तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला टाकून देईल आणि तुम्हाला तिथे नाही मिळाली तर तुम्ही आपल्या चॅनेलला भेट देऊन त्याच्यावरून सुद्धा तुम्ही ती प्लेलिस्टमधून किंवा सेपरेट जे काही व्हिडिओज आहेत तुम्ही त्याच्यामधून सुद्धा तुम्ही ती व्हिडिओज जे आहेत ते तुम्ही पाहू शकता. आजचा हा जो व्हिडिओ आहे किंवा आजचा हा जो लेसन नंबर सेवन आहे या लेसनमध्ये आपण आपली जी नंबर रो आहे, ओके, म्हणजे one two three four five six seven eight nine आणि झिरो ही जी नंबर रो जी आहे ती आपण आजच्या लेसनमध्ये पाहणार आहोत. तसं नंबरसाठी तुम्ही इकडचा राईट हँड साईडचा हा जो नंबर पॅड आहे किंवा आपण त्याला कॅल्क्युलेटर वगैरे म्हणू शकतो. तर कॅल्क्युलेटर मी का म्हणते, कारण आपण याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करू शकतो, जसं भागाकार, गुणाकार, वजाबाकी, बेरीज म्हणजे डिवायडेड, मायनस, प्लस, मल्टिप्लिकेशन हे सगळं करू शकतो. तर तुम्ही ह्या बाजूने सुद्धा तुमचे जे काही नंबर्स जे आहेत ते तुम्ही टाईप करू शकता. पण इकडचा हा जो भाग आहे इकडचे नंबर रो तुम्हाला येणं फार गरजेचं आहे, कारण टायपिंग जेव्हा तुम्ही कोर्स करत असतात तर basically G C C T B सीमध्ये वगैरे इकडचा पोर्शन वापरला जात नाही, त्याच्यासाठी तुम्हाला इकडचा हा जो भाग आहे हाच तुम्हाला वापरावा लागतो, तरच तुम्हाला जे काही आहेत टायपिंगच्या कोर्समध्ये मार्क्स मिळतात. ते ज्यांनी कोणी टायपिंगचा कोर्स केला असेल त्यांना माहिती असेल की जेव्हा तुम्ही नंबर्स एखादा टाईप करता, मग english typing असू दे किंवा marathi typing असू दे, त्यांच्यासाठी इकडचे जे नंबर्स असतात ते इम्पॉर्टंट असतात. ते जेव्हा तुम्ही रेग्युलर वगैरे काही काम वगैरे करत असणार तर तुम्ही इकडचे जे काही नंबर्स आहेत ते तुम्ही यूज करू शकता. ओके, आणि म्हणूनच आपल्याला इकडचा हा जो भाग आहे तो येणं फार गरजेचं आहे. तर चला तर मग आपण स्टार्ट करूया आजचा जो सातव्या नंबरचा जो काही लेसन आहे आणि ती आहे नंबर रो. ओके, तर सुरुवातीला आपली जी बोटं आहेत ती सेम आपल्या होम रोवरच हवी आहेत, हे मात्र आठवणीने लक्षात ठेवायचे. म्हणजेच सेमिकॉलन, एल, के आणि जे. ओके, त्यानंतर ए, एस, डी, एफ आणि त्याच्यानंतर उजव्या हाताच्या अंगठ्याने तुम्हाला स्पेस द्यायचे. ओके, आता सुरुवातीला जे तुम्हाला टाईप करायचं आहे, आपली जी करंगळी आहे त्यांनी एक नंबर, नंतर रिटर्न इकडे यायचे, नंतर हे जे बोट आहे आपलं, जे आपलं रिंग फिंगर आहे त्या रिंग फिंगरने तुम्हाला दोन नंबर टाईप करायचे. ओके, हा टाईप केला, पुन्हा रिटर्न होम रोवर यायचे. नंतर हा जो मिडल फिंगर आहे त्याने तीन हे बोट, तीन हे बटन टाईप करायचं आहे. त्यानंतरचा हा जो इंडेक्स फिंगर आहे त्याने चार हे बटन टाईप करायचं आहे आणि पुन्हा ह्याच बोटाने तुम्हाला पाच हा नंबर जो आहे तो टाईप करायचा आहे. म्हणजे इंडेक्स फिंगरने तुम्हाला चार आणि पाच हे दोन नंबर तुम्हाला टाईप करायचे आहे. हे झाला आपल्या डाव्या हाताचा. त्यानंतर आपला उजवा हात, उजव्या हाताने आता समजा सेम करंगळीने तुम्हाला झिरो टाईप करायचे. त्यानंतर हा जो रिंग फिंगर आहे त्याने नऊ, त्यानंतरचा हा जो रि मिडल फिंगर आहे त्याने एट आणि त्याच्यानंतर हा जो इंडेक्स फिंगर आहे त्याने सेवन आणि सिक्स आणि पुन्हा आपल्याला जी होम रो आहे त्याच्यावर यायचं आहे. ओके, मी पुन्हा करून दाखवते. वन, टू, थ्री, फोर आणि फाय आणि पुन्हा होम रोवर झिरो, नाईन, एट, सेवन आणि सिक्स आणि पुन्हा होम रोवर. ओके, पुन्हा एकदा. आता मी हे सगळं स्पेस न देता केलं होतं, आता आपण स्पेस देऊन करूया. वन, टू, हे उचललं तरी चालतात ते, हां लक्षात असू द्या. समजा असं मी आता वन घेतलं, त्याच्यानंतर आता मला इकडे जायचं आहे तर मग हे इकडनं जाणार आपण. हा घेतला आपण वन, त्यानंतर टू, थ्री, फोर, फाय आणि रिटर्न इकडे आणि मग स्पेस. ओके, नंतर झिरो, नाईन, एट, सेवन, सिक्स आणि रिटर्न इकडे होम रोवर आणि मग स्पेस. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला नंबर रो जो आहे त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ती प्रॅक्टिस झाल्यानंतर इथे बघा वर जे आहेत नंबर रो, म्हणजे जसं वन आहे, टू आहे, थ्री आहे, यांच्या वर सुद्धा काही तुम्हाला अक्षरं दिलेली आहेत, जसं at the rate, hash, dollar वगैरे किंवा पर्सेंटेज, अँड वगैरे असे तुम्हाला हे अक्षरं दिलेत. ही सुद्धा तुम्हाला टायपिंग करताना टाईप करावे लागतात ते. तर मग ही टाईप करत असताना आपल्याला कसं टाईप करायचं आहे, बोटं तर ती सेमच राहणार आहे, म्हणजे one, two, three, four, five, six, zero, nine, eight, seven. Okay, आणि नंतर सिक्स.
ओके, आता हा जो आहे एक दोन तीन चार आणि यानेच फाय आणि एक दोन तीन चार आणि यानेच तुमचं सिक्स. ओके, हे अशा पद्धतीने. मग बोटं तर तुमची सेम राहणार आहेत. मग जर तुम्हाला जर हा जो आपला आहे डाव्या हाताने इकडची जर अक्षरं जर टाईप जर करायची असेल तर उजव्या हाताचं तुम्हाला शिफ्ट प्रेस करून ठेवायचं आहे. ओके, हे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला जर इकडचे अक्षरं म्हणजे समजा जर open bracket sorry close bracket open bracket हे जर तुम्हाला जर टाईप जर करायचं जर असेल तर मग इकडचं ही तुमची बोटं अशी राहणार आणि मग तुम्हाला इकडचा शिफ्ट जो आहे तो प्रेस करून ठेवायचे आणि मग नंतर इथे झालं, मग तुम्हाला क्लोज ब्रॅकेट, त्यानंतर ओपन ब्रॅकेट, नंतर हे ॲबस्ट्रॅक्टचं सिम्बॉल आहे तो, त्याच्यानंतर अँड हा चिन्ह जो आहे तो जास्त वापरला जात नाहीये पण तरीसुद्धा आपल्याला प्रॅक्टिसमध्ये घ्यायचे. नंतर हे सिक्सच्या वरचं जे बटन आहे ते आणि मग स्पेस. ओके, आता इकडची जर अक्षरं जर टाईप जर करायची असेल तर इथला शिफ्ट तुम्हाला दाबून ठेवायचा आहे, बोटं अशीच ठेवायची आहेत. मग इकडचं, नंतर ॲट the rate, नंतर हॅश, नंतर डॉलर आणि नंतर पर्सेंटेज आणि रिटर्न इकडे. ओके, तसंच अजून शिफ्ट दाबून कोणती बटणं येतात ते इथे तुम्हाला दिसत असेल बघा, एलच्या बाजूला इथे सेमिकॉलन आहे आणि इथे कोलन आहे. सेमिकॉलन आपण नॉर्मल म्हणजे विदाऊट शिफ्ट, शिफ्ट न दाबता आपण सेमिकॉलन प्रेस करतो, पण हा जो कोलन आहे त्याला तुम्हाला शिफ्ट दाबावा लागेल, म्हणजे तो ह्या हाताला येतो उजव्या. मग त्याच्यासाठी तुम्हाला डाव्या हाताचा जो शिफ्ट आहे तो प्रेस करायचा आहे आणि मग नंतर हे बटन तुम्हाला प्रेस करायचं आहे की मग हा जो कोलन आहे तो तुमचा प्रेस होणार. ओके, त्याचप्रमाणे हे जे दिसते हा तुम्हाला सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे आणि हा डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे. मग सिंगल इन्व्हर्टेड कॉमा जर हवा जर असेल तर तो विदाऊट शिफ्ट येणार आणि डबल इन्व्हर्टेड जर कॉमा जर असेल तर मग तो आपल्याला शिफ्ट दाबून डबल इन्व्हर्टेड कॉमा घ्यावा लागेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी वरची अक्षरं येतात ते जसं इथे बघा लेस दॅन ग्रेटर दॅन वगैरे आहे, त्यानंतर क्वेश्चन मार्क आहे. ओके, ही जर वरची जर अक्षरं जर हवी असतील, ही पण वरची जर अक्षरं जर हवी असेल तर तुम्हाला शिफ्ट दाबायचं आहे आणि जर ही जर खालची जर अक्षरं जर तुम्हाला जर हवी जर असेल तर तुम्हाला शिफ्ट दाबायची गरज नाहीये, विदाऊट शिफ्ट जे आहे तुमची ही अक्षरं येऊन जाणार आहे. ओके, हा होता आपला सातवा लेसन, ज्या सातव्या लेसनमध्ये आपण वरची ही जी रो आहे म्हणजे number row, okay, number row जी आहे ती आपण कव्हर करून घेतलेली आहे. तुम्ही याची ह्या नंबर रोची तुम्हाला इतर अक्षरांच्या पेक्षा जरा तुम्हाला जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. म्हणजे जसं मी इतर लेसनसाठी तुम्हाला तीन तास प्रॅक्टिस करायला सांगितलेली आहे तर तुम्ही नंबर रोसाठी जी आहे ती तुम्ही चार तास प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमचा हा जो लेसन आहे तो तुमचा परफेक्टली होऊन जाईल. ओके, आणि बाकीचे जे लेसन जे आहेत ते तुम्ही जर आत्तापर्यंत पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या. त्याच्या प्रॅक्टिससाठी जे काही मी तुम्हाला शब्द दिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही त्या प्रॅक्टिस करून घ्या. म्हणजे जी तुमची सिरीज आहे किंवा दहा दिवसामध्ये जो काही आपला टार्गेट आहे टायपिंगचा स्पीड कव्हर करण्याचा, तो आपला कव्हर होण्यासाठी मदत होईल. आणि व्हिडिओ जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या ही इंग्लिशची सिरीज झाल्यानंतर मी थोड्याच दिवसामध्ये तुमच्यासाठी मराठीची सिरीजसुद्धा घेऊन येणार आहे. मराठी कशी टाईप करायची, म्हणजे जी सी सी टी बी सीसाठी लागणारा जो काही आपला I S M font आहे त्या I S M फॉन्टमध्ये दोन प्रकार येतात, ते एक रेमिंग्टन मराठी येतो आणि एक टाईपरायटर मराठी येतो. तर मी तुम्हाला टाईपरायटर जो एक्झामसाठी यूज होतो टाईपरायटर मराठी, त्या टाईपरायटर मराठी तुमचा कसा कव्हर करायचा किंवा त्याच्यावर कशी टाईप करायची आणि कमीत कमी जसा मी दहा दिवसामध्ये इंग्लिशचा कोर्स क कसं कव्हर करायचे हे सध्या आपण शिकतोय, तसंच मी मराठीचा सुद्धा कोर्स कमीत कमी दिवसामध्ये कसा कव्हर करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करावं लागेल की जेणेकरून तुम्हाला याच्यापुढे येणारे जे काही व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुमचं जसं इंग्लिशची टायपिंग जशी कव्हर होते तशी तुमची मराठीची टायपिंगसुद्धा कव्हर होईल. तर पुन्हा एकदा सांगेल, आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रॅक्टिस करत राहा की जेणेकरून तुमचा स्पीड कव्हर होईल. धन्यवाद.